अजितदादांचं अशा प्रकारे अपघाती निधन होणं हे अत्यंत धक्कादायक तर आहेच, पण अत्यंत वेदनादायक पण आहे. महाराष्ट्राचं फार फार मोठं नुकसान यामुळे झालेलं, एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झाली. अजितदादा हे अत्यंत कर्तृत्ववान आणि उत्तम अशा प्रकारचं शासक, कशा पद्धतीने प्रशासनावर त्यांच्याकडनं काम करून घेणं याची उत्तम शैली अजितदादांकडे होती. एक कर्तृत्ववान, दिलखुलास, रांगडा आणि स्पष्ट वक्ता असा नेता आमच्यातून निघून गेला आहे. खरं म्हणजे त्यांनी महाराष्ट्राकरता अनेक मोठी कामं केलेली आहेत आणि पुढे देखील ते करू शकणार होते. कार्यकर्त्याच्या पाठीशी कसं उभं राहायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे अजितदादा, किंवा काम करण्याची शैली जी आहे ती मला अत्यंत त्यांची आवडत असे. मोकळेपणाने ते होणार असेल तर हो म्हणायचे, नसेल होणार तर नाही म्हणायचे. असं एक दुर्मिळ राजकारणातलं उमदं असं नेतृत्व आज आपल्यामधनं गेलं आहे आणि हे केवळ महाराष्ट्रातलं फार मोठं ही दुःखद घटना आहे. मी माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना विनम्र अशी आदरांजली पण अर्पण करतो. आणि त्यांचं तसं मी वरच्या सभागृहात होतो त्यावेळेला ती अजितदादा सत्तेवर होते, उपमुख्यमंत्री होते, निरनिराळी मंत्रिपदं त्यांच्याकडे होती किंवा नंतरच्या काळामध्ये देखील अजितदादा शासक म्हणून समोर येत होते. आणि माझा अनुभव असा आहे की एका मिनिटात ते कागद वाचू शकत होते आणि ताबडतोब त्याच्यावर निर्णय देत होते. मला एक चांगला जो महाराष्ट्राच्या हिताचा आणि विशेष करून हाऊसिंग सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांच्याकरता हिताचा असा निर्णय अजितदादांनी घेतला की ज्याचा पाठपुरावा किंवा ज्याची मागणी जी आहे ती मी त्यावेळेला सुरुवातीला केली होती की हाऊसिंग सोसायट्यांमध्ये देखील त्या ठिकाणी आमदार निधीचा वापर करायला परवानगी मिळावी अशा पद्धतीची ती मागणी होती. अजितदादांनी त्याचा सांगोपांग विचार केला. मला त्यांनी सांगितलं की एक सहा महिन्यामध्ये मी फीडबॅक घेईन आणि त्याच्यानंतर याच्यावरचा पॉझिटिव्ह असा निर्णय आपण तयार करू, कारण की आपण जे सांगताय ते त्याच्यामध्ये तथ्य आहे. आणि खरोखर त्यांनी हा निर्णय केला आणि जी आर काढला की आमदार निधी हा सोसायटीच्या आवारात देखील काही विशिष्ट सर्वांच्या हिताच्या करता लागणाऱ्या गोष्टींकरता तुम्हाला करता येईल. आणि त्याच्यामुळे ज्याला म्हणता येईल की एखादी गोष्ट पटली तर तत्परतेने कशी करायची ह्याची एक उत्तम अशा प्रकारची हातोटी आणि कोण कुठल्या पक्षाचा आहे हे न बघता अजितदादा अनेक वेळेला अशा प्रकारचं काम करताना दिसत होते आणि त्यामुळे सगळ्याच आमदारांना हवेहवेसे असत.
अनेक कार्यकर्त्यांना ते हवे हवेसे वाटत होते. स्व स्वतःच्या पक्षाचे किंवा दुसऱ्या पक्षाचे देखील कार्यकर्त्यांना एक अजितदादांच्याबद्दल एक हक्क वाटत होता आणि हक्काने अजितदादांकडे जर योग्य काम असेल तर ते गेलं की होतं असा विश्वास वाटायचा आणि त्याच्यामुळे त्यांचं काम करण्याची शैली जी आहे ती अनेक वेळेला मला अनुभवायला मिळाली.